sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg जिल्ह्याचा विकास नारायण राणे यांच्यामुळे झाला. गेले अडीच वर्षात केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यावर उद्योगाबाबत नारायण राणे यांनी अनेक निर्णय घेतले. मोदी सरकारने महिलांसाठी अनेक योजना आणून यातून महिलांचा विकास झाला व त्या सन्मानाने समाजात वावरू शकल्या. केंद्रीय मंत्री असताना नारायण राणे यांनी जिल्ह्यात दोनशे कोटी खर्च करून ट्रेनिंग सेंटर उभे करण्याचे काम नारायण राणे यांनी केले. यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत नामदार नारायण राणे यांना मत देऊन मोदींचे हात बळकट करा असे आवाहन नीलमताई राणे यांनी महिला मेळाव्यात केले.
सर्वांना माझा नमस्कार. सात मेला जी लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आज प्रचारासाठी आज आपल्या समोर आलो आणि ही जी निवडणूक होणार आहे त्यासाठी उमेदवार म्हणून नारायण राणे यांचं नाव आलंय आणि त्या त्यांच्या प्रचारासाठी म्हणून आज पुन्हा एकदा तुमच्या समोर आलेले आहे. आता तसं म्हणायला गेलं तर ही तिन्ही ज्या ज्या मान्यवर मंडळी आहेत त्यांनी भाषणामधून तुम्हाला सगळं काही सांगितलंय. माझ्यासाठी सांगण्यासाठी फक्त राणेसाहेब आणि नितेश हे दोनच ठेवले. त्याच्यामुळे मला असं वाटतं कधी कधी ही सगळी भाषणं बोलून झाल्यानंतर आता माझ्यासाठी काय राहील बोलायचं. पण असो, आज राणेसाहेब जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष जे जिल्ह्यात तुमच्यासाठी काम करतायत, संपूर्ण कोकणासाठी काम करतायत, मग ते कुठल्याही पदाच्या निमित्ताने असो, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, जी आतापर्यंत जी पदांवर काम करून तुमच्यासाठी जी विकासाची गंगा आज घेऊन आणण्याचा प्रयत्न केलाय तो त्यांच्या परीने त्यांनी केलाय. पण त्याला अजून काय आतापर्यंत जसे महाराष्ट्रात जसं आता गेले सहा वर्षापूर्वी खासदार होते, पण त्याच्या आधी महाराष्ट्रात काम करत होते आणि जेवढं जेवढं काही आपल्या आपल्या अखत्यारीत जेवढं काम करता येईल जिल्ह्याच्या विकासासाठी, मग तो चिपीचा विमानतळ असो आणि जे जे काही मोठे मोठे प्रोजेक्ट आणता येतील तेवढा त्यांनी प्रयत्न करून ते आपल्यासमोर त्यांचं काम त्यांनी ठेवलेलं आहे.
आणि आज त्यांना मला असं वाटतं त्यांचा हक्क बनतो की तुम्ही त्यांना खासदार म्हणून निवडून द्यायचा, कारण आतापर्यंत दहा वर्षात तुम्ही ज्या खासदारांना निवडून दिलंय विरोधी पक्षांच्या, त्यांनी काय केलंय हे एकदा तुम्ही कधीतरी तुम्ही त्यांच्या सभेला इथे या साईडला समजा आले, येणार नाही कारण नितेशला ते घाबरतात असं मला वाटतं, कारण हिंमतच नाही करणार, कारण नितेशचं कामच तेवढं आहे. आणि तुम्ही त्यांना आल्यानंतर तुम्ही विचारायचं आहे की दहा वर्ष थोडी थोडी नाही, दहा वर्ष जेव्हा तुमच्या हातात दिली तेव्हा तुम्ही काय केलं, काय कुठल्या पदावर असल्यानंतर आपल्या ज्या पदावर आपण जनता आपली निवडून देते त्या खासदाराला आमदाराला सगळे अधिकार असतात लोकांची सेवा करण्याचे. मग ते कुठल्याही प्रकल्पाच्या निमित्ताने असो नाही तर कुठल्याही योजनांच्या निमित्ताने असो. आज तुमचा जो लाभार्थींचा मेळावा त्यांनी भरवलाय हा मोदी सरकारच्या निमित्ताने भरवलाय, त्यांच्यामुळे आज आपल्याला ह्या सगळ्या महिलांना तुम्हाला लाभ मिळालेला आहे. आणि हा लाभ आताच मिळाला नाही, पाच वर्षात अगदी तुम्ही धान्य सुद्धा फुकट तुमच्या घरी येते, हे पहिल्यांदा कधी झालं नव्हतं. तेव्हा आम्ही काँग्रेसमध्ये पण होतो, पण मला नाही वाटत तेव्हा एवढं सगळ्या या योजना कार्यान्वित होत्या की नाही हे मी तेवढ्या ह्याच्यात कधी गेले नाही, कारण मी निवडणुकीवरती मी या प्रचाराला माझ्या कुटुंबातला जो कोणी सदस्य उभा राहतो त्याच्यावेळी मी तुमच्या समोर येते. पण समोर येऊन सांगण्यापेक्षा मला जो अनुभव आहे, का तर घरातच माझ्या आमदार खासदार असल्यानंतर त्यांची बोलणी, त्यांचं जे काय काम असतं हे मला ऐकायला मिळतं, बघ बरोबर राहून बघायलाही मिळतं. आज सहा वर्ष खासदार, त्यातली दो अडीच वर्ष मंत्री होते, पण त्या मंत्रिपदाच्या काळात ज्या भारतवर्ष भारतभर आम्हाला फिरायला जिथे जिथे एम एस सी बी जे खातं होतं त्या मंडळातर्फे खात्यातर्फे आम्हाला जिथं जिथं त्यांची सेंटर असेल तिथे तिथे जायला मिळायचं, तेव्हा मी बरोबर असायची. आणि तेव्हा दिसायचं की अगदी खेड्यापाड्यात गेलेल्या बायकांनी सुद्धा या सगळ्या योजनांचा लाभ घेतलाय, एम एस सी बी तर्फे असो नाहीतर भारत सरकारच्या योजना असो. कारण शेवटी काय असतं, जे हे जे खासदार आमदार असतात हे लोकातून निवडून गेलेले असतात आणि त्या लोकांसाठी त्यांना काम करायचं असतं. त्यामुळे राणे साहेबांनी आतापर्यंत sindhudurg जिल्ह्यासाठी तो चांगला विकसित व्हावा, प्रत्येकाच्या घरी त्याला दोन वेळचं पूर्ण अन्न मिळावं, घरात नोकरी मिळावी, ह्या सगळ्यासाठी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि ह्यापुढेही तो चालत राहील. कारण आज तुम्ही नितेशच्या रूपाने त्यांचं काम नितेशचं तुम्ही बघताच आहे.
कधी कधी म्हणतात ना, पोटातूनच शिकून येतो माणूस, तसा तो माणूस झालाय. कारण त्या त्याचं घर हेच त्याचं sindhudurg त्याचं मतदारसंघ झालाय. एक मिनिट तो माणूस घरात आराम करत नाही, वेळेवर जेवण नाही. मी त्याला नेहमी सांगत असते. पण तसेच त्याचे वडीलही होते. जेव्हा पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून गेले, कणकवलीत सुरुवातीला आले, त्यांचा मतदार सुद्धा कणकवली आणि मालवण होता तेव्हा त्यावेळेस त्यावेळेसही नितेश सारखंच तेही काम करत होते. आणि ह्या सगळ्या घरातल्या माझ्या जे काय तिघं, निलेश सुद्धा आता कुडाळ मालवणसाठी काम करतोय. पण ह्या मुलांनी माझ्या किंवा माझ्या घरच्यांनी जो काय कोकणाचा ध्यास घेतलाय तो वेळोवेळी तुमच्या उपयोगासाठीच ठरलेला आहे. आपण स्वतःसाठी काय करण्यापेक्षा दुसऱ्यासाठी काय करतो हे त्यांनी मनात आणून सर्व आतापर्यंत करत आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला ह्यावेळेस पहिल्यांदा एक तर राणे साहेबांना मतदान करता येईल तुम्हाला खासदार या रूपाने. कारण आतापर्यंत सुरुवातीला कणकवली मालवण किंवा दुसरे कणकवली कुडाळ नव्हे मालवण कुडाळ असे काही ठिकाणी उभे राहिले, पण तुम्हाला कधी मतदान करता आलं नाही राणे साहेबांना. पण ह्या वर्षी ह्यावेळेस तुम्हाला राणे साहेबांना मतदान करायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे, हे सांगण्यासाठी मी आज आपल्यासमोर आले होते. आज महिला ज्या वर्ग तुम्ही समोर बसला आहे त्या सगळ्या लाभार्थी आहेत आणि ज्यांनी त्यांनी सगळ्या योजनांचा लाभ घेतलेला आहे तोच लाभ, जसं माझ्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की ज्यांना ज्यांना लाभ मिळालाय त्यांनी आपल्याला झालेला लाभ अजून चार जणींना सांगून त्यांच्या त्यांनाही लाभ मिळवून द्यायचा आहे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा त्या गोष्टीचा फायदा होईल. शेवटी आपण जे करत असतो आपल्या कुटुंबासाठी करत असतो. कुटुंब सबळ असलं, चांगलं पैशाने भरभराटीने असलं तर आपण सुखी असतो. आज घरातला जरी एक मुलगा कामाला नसला तरी जास्त टेन्शन त्याचा आईला असतं, कारण आईने त्याला लहानाचा मोठा केलेला असतो आणि तो घरात शिकून सुद्धा जेव्हा घरात बसतो तेव्हा त्याला तिला तिच्यासारखं दुःख कुणालाच नसतं असं मला वाटतं. पण आज तुम्ही तुमच्या परीने जे काय तुम्हाला जेवढं बचत गटाच्या निमित्ताने म्हणा सगळ्या यांनी तुम्ही कुटुंबाला हातभार लावत असता, त्यामुळे तुमचं जे सहकार्य असतं हे कुटुंबाचं फार मोलाचं असं असतं. म्हणून मला असं म्हणायचं आहे, आज महिलांची संख्या या जिल्ह्यात जास्त असल्यामुळे तुमचं एक एक मत हे निर्णायक ठरणार आहे आणि तुम्ही अगदी स्वच्छ अगदी शांत मनाने विचार करून तुम्हाला जो खासदार जो निवडून द्यायचा आहे तो कोण असावा, कसा असावा हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण जे जी जसं आज आम्ही आलोय तसे विरोधी पक्षवाले पण येतील, ते आपल्या परीने सांगतील, पण तुम्हाला ठरवायचं आहे तुमचा खासदार कसा असावा. त्यामुळे हे तुम्ही ठरवाल असं मला वाटतं.
जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही बऱ्याच दोन तासाच्या वर बसलेला असता. आता तरी थोडंसं ऊन कमी झालंय, मगाशी ऊन होतं, पण या उन्हातान्हात सुद्धा दुपारी सुद्धा महिला आल्या होत्या एवढ्या उन्हामध्ये. आज तुम्ही आमच्यासाठी येता, भाषण ऐकता, भले ते समजो नाही समजो, त्यातलं दहा टक्के जरी समजलं तरी तो आम्हाला ते बरं वाटेल. कारण शेवटी तुम्हीच ह्या जनते, ही जनता असते, हीच एखाद्या खासदाराला आमदाराला निवडून देत असते आणि त्या आमदार खासदारांनी निवडून दिल्यानंतर त्यांची सेवा करायची असते. हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले आहे. तुम्ही इतका वेळ बसून माझे आमचं दोन शब्द सगळ्या जणांचे ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. सात मेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाला तुम्ही जाऊन तुमचं मत द्यायचं आहे, राणे साहेबांनाच द्यायचं आहे असं मी ठणकावून सांगणार आहे. कारण ज्या अर्थी जसा त्यांचा मुलगा आज तुमच्यासाठी झटतो तेही त्याच्याच परीने किंवा त्याच्या उलट जास्त तुमची मेहनत सेवा करतील अशी मला आशा आहे. आणि एवढं बोलून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.